Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी तालुक्यातील मल्हारवाडी रोड या ठिकाणी काही तरुण एकवीस जानेवारी रोजी रात्री फटाके फोडून मोठ्या मोठ्याने आरडाओरडा करत वाढदिवस साजरा करत होते. त्यावेळी कोणाचा वाढदिवस आहे, कशाची पार्टी आहे अशी एका वयोवृद्ध इसमानं विचारणा केली. त्यावेळी त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली आहे. प्रियंका हौशनाथ पवार यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की एकवीस जानेवारी रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास प्रियंका पवार यांचे सासरे विश्वनाथ सोनाजी पवार हे त्यांच्या घराच्या समोर रस्त्यावरती फिरत होते. त्यावेळी काही आरोपी तरुण पवार यांच्या घराच्या जवळ एकत्र जमून मोठमोठ्यानं आरडाओरडा करत फटाके वाजवून कोणाचा तरी वाढदिवस साजरा करत होते. तेव्हा विश्वनाथ सोनाजी पवार यांनी कशाची पार्टी आहे असं त्या तरुणांना विचारलं. याचा राग आल्यानं तिथे जमलेल्या तरुणांनी विश्वनाथ पवार यांना शिवीगाळ केली आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करू लागले. तेव्हा विश्वनाथ पवार यांच्या घरामधील नातेवाईक त्यांना सोडवण्यासाठी गेले असता आरोपींनी त्यांना देखील मारहाण केली आहे, तसेच जीवे मारण्याची धमकी दिली आहे. घटनेनंतर प्रियंका हौशनाथ पवार यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरनं आरोपी प्रवीण बाळासाहेब डोंगरे, समीर घाडगे, गणेश भाऊसाहेब सागर तसेच विशाल सुभाष सरोदे, अक्षय डोंगरे, राहुल गावडे, बाळासाहेब डोंगरे, सार्थक गावडे, प्रतीक गावडे, प्रशांत सरोदे, सोहेल सागर तसेच साहिल सागर या बारा जणांवरती मारहाण आणि जीवे मारण्याची धमकी दिल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक गणेश सानप हे करतायत. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.